आज पुन्हा एकदा आपली चेअरमनपदी निवड झाली काय सांगा प्रथम तर मी सर्व कारखान्याचे असलेले सभासदांना धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो निवडणूक पार पडली दोन हजार पंचवीसची ची विंग अर्ज कारखान्याची निवडणूक पार पाडली पार पडत असताना खरंतर सभाधान जागा बिनविरोध करण्यामध्ये यश आलं तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी असतील व उमेदवारी अर्ज मागं घेणारे प्रतिनिधी असतील या सगळ्यांच्या सहकार्याने खरंतर सत्र सतरा जागा बिनविरोध झाल्या दोन उमेदवारांमुळं तर चार जागेंसाठी निवडणूक आपल्याला पार पाडावी लागली लोकशाहीचा अधिकार आहे तो उमेदवारांना उभं राहायचा अधिकार आहे त्यामुळं ते उभे राहिले माझा कुठलाही रोष नाही ना त्यांच्यामध्ये द्वेष नाही परंतु या निवडणूक पार पडत असताना तर स्वर्गीय निवृत्ती शेत शेतकऱ्या असतील कपल शेतकरी असतील त्यांनी जो काही वसा आणि वार्ताहर बरोबर घालून दिलेला आहे त्या दृष्टीने आम्ही सगळे संचालक मंडळी मागचे पण आणि आत्ताचे पण वाटचाल करत आलेलो आहोत आणि या निवडणुकीला सामोरं जाताना मोठ्या मताधिक्याने या सभासदांनी मतदारांनी या ठिकाणी आम्हाला निवडून दिलं मी त्यांना धन्यवाद पुन्हा एकदा देतो आणि नक्कीच मला असं वाटतं का आता जे काही संचालक मंडळ आहे एक दूरदृष्टी विचाराने आम्हाला हे कारखाना या निमित्तानं चालू आहे साधारण शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत वाहतूकदार आहेत त्यानंतर तोड कामगार आहेत कारखान्याचे कामगार आहेत अनेक प्रश्न खरंतर घेऊन आम्हाला उद्या वाटचाल करायची आहे आणि कारखान्याचं जर बघितलं तर आता नव्याने आम्ही आता एक्सपंच करतो आहे एक कर, ते एक्सपंचच्या माध्यमातून अनेक खडचा प्रवास या निमित्तानं कारखान्यात होतो शासनाची काही धोरणं आहेत की त्यामुळं कारखान्याला अडचणी निर्माण होत आहेत त्याच्यावरती मात करत संघर्ष करत वाटचाल करायची आहे अशा पद्धतीने खरंतर संचालक मंडळ एकत्रित आलं संचालक मंडळातील एकमुख खरं तर चेअरमन म्हणून मला आणि व्हाईस चेअरमन म्हणून दादा घोलोप यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि ती निवडणुकीची प्रक्रियासुद्धा पार पडली एक जबाबदारी आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून त्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या सेवेसाठी आम्ही मंडळी तत्पर राहू एवढंच या निमित्तानं सांगतो